आज दुर्दैवाने आम्हाला या संतांची सगळ्यात जास्त आवश्यकता आहे, जी परिस्थिती आम्ही या महाराष्ट्रात पाहतोय. पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये समाज विखंडित होतोय. ज्या प्रकारे समाजामध्ये आपल्याला भेद तयार होताना दिसतोय, कधी कधी प्रश्न पडतो, एवढी मोठी संतांची मांदियाळी असलेला हाच तो महाराष्ट्र आहे का? मला असं वाटतं की आज कुठल्याही क्षेत्रातले लोक असतील आणि विशेषतः राजकीय क्षेत्रातले लोक असतील, ते कुठल्याही पक्षाचे असतील, जर मोठे मोठे नेते केवळ मूग गिळून बसले आणि मतांच्या राजकारणाकरता समाजातली दुही ही जर त्यांनी मान्य ठेवली तर मला असं वाटतं की आपल्याला वर्तमान तर असेल पण आपल्याला भविष्य नसेल. आणि म्हणून मला असं वाटतं पुन्हा एकदा ही वेळ आलेली आहे की एक संघ समाज, ठीक आहे, प्रत्येक समाजाचे प्रश्न आहेत, ते महत्वाचे देखील आहेत, ते सोडवले देखील गेले पाहिजे, परंतु हे करत असताना समाज समाजाच्या समोर उभा आहे, कुठेतरी दरी पडली आहे, कुठेतरी विभंगलेला दुभंगलेला अशा प्रकारचा समाज आहे. मला असं वाटतं सावता महाराजांना देखील हे मान्य नव्हतं आणि कुठल्याच संताला हे मान्य नव्हतं.